नमस्कार. यशस्वी आयुष्याचं रहस्य काय? हा प्रश्न मला वाटतं प्रत्येकाला कधी ना कधी पडतोच.
हो, अगदी.
आज आपण अशाच काही विचारांवर जरा सखोल चर्चा करणार आहोत. आपल्याकडे काही सूत्र आहेत ज्यांना यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली म्हणता येईल. यात काही मूलभूत तत्व आणि काही जबरदस्त उदाहरणं आहेत.
नक्कीच.
आपला उद्देश काय? तर यातले महत्त्वाचे मुद्दे समजून घेणं. आयुष्यात आव्हानं येतात, त्यांना कसं सामोरं जायचं, स्वतःचा मार्ग कसा शोधायचा.
बरोबर.
आणि मुख्य म्हणजे या चर्चेतून ऐकणाऱ्या प्रत्येकाला स्वतःमध्ये एक नवी ऊर्जा मिळावी, एक विश्वास की हे मला जमू शकतं. चला सुरुवात करूया.
हो, नक्कीच. आणि हे लक्षात घेऊया की ही काही जादूची कांडी नाहीये, पण आयुष्याकडे बघण्याचे, ते जगण्याचे काही शक्तिशाली दृष्टिकोन नक्कीच आहेत.
बरोबर. आपण आज मुख्यत्वे चार मुद्द्यांवर बोलू.
हो.
एक, आपल्या प्रवासावर विश्वास ठेवणं.
हां.
दोन, आपला ध्यास, आपली आवड ओळखणं.
3.
संघर्ष आणि धैर्य.
हां.
आणि चार, बदलाची जबाबदारी घेणं. उत्तम. तर पहिला मुद्दा, प्रवासावर विश्वास ठेवा. हा ऐकायला खूप छान वाटतो.
हम्म.
पण आयुष्य काही सरळ रेषा नसते, नाही का? खूप वळणं येतात, कधीकधी मोठे धक्के बसतात. अशा वेळी विश्वास कसा ठेवायचा?
हाच तर महत्वाचा प्रश्न आहे. आणि या स्रोतामध्ये एक खूप सुंदर कल्पना मांडली आहे, भविष्यात हे Dots connect होतील.
Dots connect होतील म्हणजे याचा अर्थ काय?
म्हणजे बघा, आज आपण जे निर्णय घेतो, जे अनुभव गाठीशी बांधतो, अगदी आपल्या चुकासुद्धा, त्यांचा अर्थ त्याच क्षणी आपल्याला कळेल असं नाही.
हो.
पण काही काळानंतर मागे वळून पाहिलं की लक्षात येतं, अरे, त्या प्रत्येक गोष्टीमुळेच आपण आज इथे आहोत. त्या सगळ्या गोष्टी कशातरी एकमेकांशी जोडल्या जातात.
अच्छा, म्हणजे त्यावेळी निरर्थक वाटणारी गोष्ट पण नंतर महत्वाची ठरू शकते.
अगदी. स्टीव्ह जॉब्सचं उदाहरण घ्या ना.
हो, स्टीव्ह जॉब्स. कॉलेज सोडून दिल्यानंतर त्यांनी तो कॅलिग्राफीचा वर्ग लावला होता.
बरोबर, सुंदर हस्ताक्षर शिकणं.
त्यावेळी अनेकांना वाटलं असेल, काय वेळेचा अपव्यय हा, कॉम्प्युटरच्या जगात कॅलिग्राफीचं काय काम?
पण काय झालं पुढे?
जेव्हा त्यांनी ॲपल कंपनी सुरू केली, तेव्हा मॅक कम्प्युटरसाठी सुंदर, वाचायला सोपे फॉन्ट्स बनवायचे होते.
हं. हं.
आणि तेव्हा त्यांना ते कॅलिग्राफीचं ज्ञान उपयोगी पडलं. काय म्हणतात त्याला, युजर इंटरफेससाठी ते खूप महत्त्वाचं ठरलं.
विचार करा, जर तो अनावश्यक वर्ग नसता तर कदाचित आज आपण जे फॉन्ट्स बघतो ते वेगळे असते.
अविश्वसनीय. म्हणजे आज जरी मार्ग स्पष्ट दिसत नसला तरी आपल्या आतल्या आवाजावर विश्वास ठेवून चालत राहायचं.
हो, आणि हा विश्वास का महत्वाचा आहे? कारण तो आपल्याला भविष्याच्या अनिश्चिततेच्या भीतीत अडकून पडण्यापासून वाचवतो.
म्हणजे?
म्हणजे प्रत्येक पावलाचा अर्थ आत्ताच कळाला पाहिजे या दबावातून सुटका मिळते. आपण जरा शांतपणे प्रक्रियेवर लक्ष केंद्रित करू शकतो.
हे खरंय. आपण खूप अधीर होतो, लगेच रिझल्ट हवा म्हणून.
अगदी. हे म्हणजे आपल्या स्वतःच्या कथेवर, स्वतःच्या प्रवासावर श्रद्धा ठेवण्यासारखं आहे. जरी आज अर्थ स्पष्ट नाहीये, तरी विश्वास ठेवायचा की पुढे जाऊन हे सगळं जुळून येईल, हे Dots connect होतील.
वा, हा विश्वास खरंच खूप बळ देणार आहे. आता दुसऱ्या मुद्द्याकडे जाऊया, आपला ध्यास शोधणे.
हो, पॅशन.
आयुष्यात खरं समाधान, खरी मजा तेव्हाच येते जेव्हा आपण ते करतो जे आपल्याला मनापासून आवडतं. पण हे आवडतं काम शोधायचं कसं? म्हणजे आजूबाजूला इतकी मतं, इतक्या अपेक्षा.
बरोबर. मित्र, पालक, समाज, प्रत्येकाची काहीतरी मतं असतात.
आणि त्या गोंधळात आपला आतला आवाज ऐकणं हेच मोठं आव्हान आहे.
हो, आणि हा शोध सोपा नाहीये. अनेकदा आपल्याला काय करायचं नाहीये हे पटकन कळतं.
अगदी.
पण नक्की कशात रमायचं आहे, काय आपल्याला ऊर्जा देतं हे शोधायला वेळ लागतो. पण या स्रोताचा संदेश स्पष्ट आहे, थांबू नका, शोध सुरू ठेवा.
ठीक आहे, जे चाललंय ते बरं आहे असं म्हणून थांबू नका म्हणताय.
नाही, समाधान मानू नका, कारण जेव्हा तुम्हाला तुमचा ध्यास सापडतो तेव्हा कामाचं ओझं वाटत नाही.
ते एक पॅशन बनतं.
अगदी. ती एक ऊर्जा बनते, मग त्यासाठी कष्ट करायलाही मजा येते.
आणि एकदा का तो ध्यास सापडला की मग?
मग त्यात स्वतःला पूर्ण झोकून द्या, कारण या विचारांमध्ये म्हटलं आहे, पॅशनशिवाय उत्कृष्टता मिळत नाही.
आवड सापडली म्हणजे झालं असं नाही तर.
नाही, त्या आवडीला उत्कृष्टतेपर्यंत नेण्यासाठी प्रचंड मेहनत लागते, समर्पण लागतं.
सचिन तेंडुलकर, लहानपणी पहाटे 4 वाजता उठून सराव करणं.
हो.
दिवसाचे 8-10 तास फक्त खेळात घालवणं. हे फक्त पैशासाठी नव्हतं.
अजिबात नाही.
ते होतं क्रिकेटवरचं वेड.
हो.
तो ध्यास होता आणि म्हणूनच ते क्रिकेटचा देव बनले.
बरोबर.
म्हणजे फक्त प्रतिभा असून चालत नाही, त्याला ध्यासाची आणि कठोर परिश्रमाची जोड हवी.
अगदी. ध्यास आणि उत्कृष्टता यांचं नातं अतूट आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी वेडे असता तेव्हा कष्ट हे कष्ट वाटत नाहीत, आव्हान वाटतं.
आणि ते आव्हान पेलायला मजा येते.
नक्कीच. म्हणून फक्त आवड शोधणं नाही, तर ती सापडल्यावर त्यासाठी स्वतःला वाहून घेणं हे महत्वाचं आहे. कारण ध्यास असेल तरच कठीण काळात टिकून राहण्याची प्रेरणा मिळते.
हे खरंय, पण मग यशाच्या वाटेवर अडचणी तर येणारच, अपयश येणारच.
हो, ते तर अटळ आहे.
मग काय, अनेकांना वाटतं यशस्वी लोक कधी पडतच नाहीत.
पण तसं नाहीये, उलट ते जास्त वेळा पडलेले असतात. पण त्यांच्यात एक गोष्ट असते.
काय?
ती म्हणजे पुन्हा उठण्याची क्षमता. खरी ताकद पडण्यात नाही, तर प्रत्येक वेळेस पडल्यावर पुन्हा उभं राहण्यात आहे.
पुन्हा उठणं हे बोलायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात खूप धैर्य लागतं नाही का?
निश्चितच. आणि इथेच धैर्य आणि शिस्त या दोन गोष्टी महत्वाच्या ठरतात.
धैर्य म्हणजे भीती नसणं.
नाही नाही, स्रोत म्हणतो धैर्य म्हणजे भीती नसणं नव्हे. भीती तर वाटतेच, अपयशाची, नकाराची, टीकेची.
हो, वाटतेच.
पण ती भीती असतानाही तिच्यावर मात करून पुढे पाऊल टाकणं म्हणजे धैर्य. त्या भीतीला स्वतःवर हावी होऊ न देणं.
थॉमस एडिसन आठवले, बल्बचा शोध.
बरोबर.
1000पेक्षा जास्त वेळा अपयश आलं.
1000 वेळा.
विचार करा, कोण टिकून राहील? लोक हसली असतील, वेड्यात काढलं असेल.
नक्कीच.
पण एडिसन काय म्हणाले? मी 1000 वेळा अयशस्वी झालो नाही, तर मी बल्ब न बनवण्याचे 1000 मार्ग शोधले.
काय दृष्टिकोन आहे अपयशाकडे बघण्याचा, हा अँगल बघा.
अविश्वसनीय.
पण हा दृष्टिकोन कसा ठेवायचा? फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग पुरेसं आहे?
नाही, इथे फक्त सकारात्मक विचार नाही, तर भावना आणि शिस्त यातला फरक समजणं महत्वाचं आहे.
भावना आणि शिस्त म्हणजे?
म्हणजे बघा, अपयश आलं की साहजिकच निराशा येते, राग येतो, दुःख होतं. या काय आहेत? भावना.
हो.
आणि भावनांवर आधारित प्रतिक्रिया देणं सोपं असतं. आपण चिडतो, सोडून देतो किंवा दुसऱ्याला दोष देतो.
बरोबर, पटकन रिॲक्ट होतो आपण.
हां, पण खरी प्रगती करायची असेल तर भावनांच्या पलीकडे जाऊन तत्वांवर आणि शिस्तीवर आधारित कृती करायला हवी.
अच्छा.
भावना येतात जातात, पण शिस्त आपल्याला ध्येयाकडे सातत्याने घेऊन जाते. मूड कसाही असो, ठरवलेलं काम करणं ही शिस्त.
म्हणजे अपयश आल्यावर दुःखी होणं ठीक आहे, पण त्यानंतर पुन्हा कामाला लागणं ही शिस्त.
अगदी. आणि ही शिस्तच आपल्याला मोठ्या अपयशातूनही बाहेर काढते. अपयशानंतर पुन्हा उठणं, शिस्त पाळणं आणि धैर्य ठेवणं हेच यशाकडे नेणारं पाऊल आहे.
अपयशाला शेवट न मानता प्रवासातला एक थांबा मांडणं.
बरोबर.
आणि हे पुन्हा उठणं, हा प्रवास सुरू ठेवणं हे तेव्हाच शक्य होतं जेव्हा आपण चौथा मुद्दा लक्षात घेतो, स्वतःच्या बदलाची जबाबदारी घेणं.
हो, बदल, चेंज हा शब्द ऐकला तरी अनेकांना अस्वस्थ वाटतं, नको वाटतो बदल.
पण सत्य काय आहे?
बदल हा जीवनाचा नियम आहे, तो अटळ आहे.
आणि जर आपण बदलाला टाळलं तर?
तर आपली वाढ थांबते. आपण जिथे आहोत तिथेच अडकून राहतो, प्रगती होत नाही.
पण अनेकदा वाटतं की परिस्थितीच नियंत्रणाबाहेर आहे, मी काय करणार?
हे खरं आहे की बाह्य परिस्थिती आपल्या हातात नसते, पण पण त्या परिस्थितीवर आपण कशी प्रतिक्रिया देतो हे 100% आपल्या हातात असतं.
पण काय? परिस्थिती नाही, पण आपली प्रतिक्रिया आपण निवडू शकतो.
अगदी.
2020 कोरोना महामारीचं उदाहरण घ्या. अचानक सगळं जग थांबलं.
हो, अभूतपूर्व संकट होतं ते.
व्यवसाय बंद, नोकऱ्या गेल्या, भविष्य अंधारात. परिस्थिती सगळ्यांसाठी सारखीच होती, बिकट. पण काय झालं? काही लोक परिस्थितीला दोष देत बसले, निराश झाले. पण काही जणांनी विचार केला, ओके, हे वास्तव आहे, आता काय करता येईल?
त्यांनी बदल स्वीकारला.
हो, ज्यांचे व्यवसाय बंद झाले त्यांनी ऑनलाईन मार्ग शोधले. अनेकांनी नवीन स्किल्स शिकून घेतली. शिक्षकांनी ऑनलाईन शिकवायला सुरुवात केली.
घरून काम करायचे नवीन मार्ग निघाले.
ज्यांनी बदलाची जबाबदारी घेतली त्यांनी स्वतःला सावरलं. काही जण तर पूर्वीपेक्षा जास्त यशस्वी झाले.
हे काय दाखवतं?
हेच की परिस्थिती नाही, तर तुमची प्रतिक्रिया तुमचं भविष्य ठरवते. दोष देण्याऐवजी मी काय करू शकते हा प्रश्न जास्त महत्वाचा आहे.
अगदी बरोबर. ही जबाबदारी घेणं म्हणजे स्वतःला विक्टीम समजण्याऐवजी क्रिएटर मानणं.
माझ्यासोबतच असं का? याऐवजी आता इथून पुढे काय?
हो, जेव्हा आपण जबाबदारी घेतो तेव्हा आपल्यात एक शक्ती येते. आपण उपाय शोधायला लागतो.
नवीन मार्ग दिसू लागतात.
बदलाला विरोध करण्याऐवजी त्याला स्वीकारून पुढे कसं जायचं हे शिकतो.
इतरांना दोष देणं सोपं आहे, पण त्याने काही बदलत नाही.
खरा बदल तेव्हाच होतो जेव्हा आपण म्हणतो, यात मी काय पॉझिटिव्ह करू शकेन.
ही जबाबदारी स्वीकारणं हेच सक्षम बनण्याचं पहिलं पाऊल आहे.
वाह! तर आज आपण यशस्वी जीवनाची गुरुकिल्लीमधून हे 4 जबरदस्त विचार समजून घेतले. परत एकदा पाहूया.
हो.
पहिलं, प्रवासावर विश्वास ठेवा, कारण ते Dots connect होणार आहेत, त्यावर श्रद्धा ठेवा.
नक्कीच.
दुसरं, आपला ध्यास शोधा आणि झपाटून काम करा, कारण पॅशनशिवाय उत्कृष्टता नाही, शोधत राहा.
अगदी.
तिसरं, संघर्षात धैर्य आणि शिस्त धरा, कारण पडणं महत्त्वाचं नाही, पुन्हा उठणं महत्त्वाचं आहे. भावना येतात जातात, शिस्त तारून नेते.
बरोबर.
आणि चौथं, बदलाची जबाबदारी घ्या, कारण परिस्थिती कशीही असो, तुमची निवड, तुमची प्रतिक्रिया तुमचं भविष्य घडवते. तुम्ही चालक आहात.
आणि गंमत म्हणजे या सगळ्या कल्पना कशा एकमेकात गुंतलेल्या आहेत.
कशा?
प्रवासावर विश्वास असेल तर ध्यास शोधायला धैर्य मिळतं. ध्यास असेल तर अपयशातून उठायला प्रेरणा मिळते आणि बदलाची जबाबदारी स्वीकारली तर कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढता येतो. हे एका चक्रासारखं आहे.
खरंय, प्रत्येक टप्पा पुढच्या टप्प्याला बळ देतो.
हो.
आणि या सगळ्याच्या मुळाशी एक विचार आहे जो या स्रोतानं खूप प्रभावीपणे मांडलाय आणि तो प्रत्येकाने म्हणजे प्रत्येकाने मनात कोरून ठेवावा.
कोणता?
तुम्ही मोडण्यासाठी नाही, तुम्ही घडण्यासाठी जन्माला आला आहात. थोडा पॉज. आयुष्य तुम्हाला खाली पाडेल, आव्हानं उभी करेल, पण लक्षात ठेवा, तुमच्या आतमध्ये त्या प्रत्येक आव्हानावर मात करून पुन्हा उभं राहण्याची प्रचंड शक्ती आहे. तुम्ही अनब्रेकेबल आहात. म्हणून आजपासून प्रत्येक दिवशी स्वतःला आठवण करून द्यायची. जोर देऊन पॉज घेत, I am unbroken. मी मोडणार नाही, मी घडणार आहे. हा विश्वास, ही ऊर्जा जागवा.
आणि जाता जाता एक विचार, जर या खरोखर यशस्वी जीवनाच्या किल्ल्या असतील तर आज आत्ता आपल्या आयुष्यातलं कोणतं कुलूप उघडण्यासाठी यापैकी एका किल्लीचा वापर करायला आपण तयार आहोत?
कोणती एक किल्ली?
कोणती एक छोटीशी कृती अगदी लहानशी आज करता येईल जी या विचारांपैकी एकाला प्रत्यक्षात आणेल? मग ते प्रवासावरचा विश्वास दृढ करणं असो
किंवा ध्यासाच्या दिशेने एक इवलसं पाऊल टाकणं,
किंवा मग नुकत्याच आलेल्या अपयशातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करणं,
किंवा एखाद्या न आवडणाऱ्या बदलाची जबाबदारी स्वीकारणं.
कोणती असेल ती एक कृती? विचार नक्की करा.